अरत परत मैदानातील खरा हिंदकेसरी आहे, ज्याच्या शरीराची रचना केवळ शर्यतीसाठीच झालेली आहे. हा बैल म्हणजे जेट विमान आहे.
संदीप विश्वास पाटील, कोल्हापूरमध्ये राहतो.
आणि ह्या बैल आमच्या दावणीला आल्यापासून त्यापासून आमचं कल्याण झाले.
त्याला जन्मल्यापासून एक 5 महिन्याचा असल्यापासून म्हशीचं दूध पाजलेलं आहे.
मधला काळ जरा वाईट गेला.
संदीप दादांचे सगळं घरचं म्हणजे आमचं घरचं संबंध असले का आहेत. त्यांनी मला बैलाला काय चारतोय आज तागायत काय विचारलं नाही. तू किती लिटर दूध पाजतोय, किती भरडा चारतोय, काय व्यायाम देतोय, त्यानं मला कधी विचारलं नाही.
बैल जर पट्ट्यावरती गेला तर लोकांचा आनंद हे आम्हाला बरं वाटतो. आमच्या बैलाविषयी अभिमान आहे लोकांना.
गिरडी मैदानाला चक्राला चक्र जरा तटल्या झाली ती, कुणी जरा हे झाली ती बाद झालेली होती, ती कुणी कट झाल्यावर चकार निघून गेली. तरी बी ती एकलाच पळत होता, वडून धरून उभा केली. म्हणजे कसं चाक निघायला नाही पाहिजे असं वाईट वाटलं थोडं. गाडी नंबर एकचाच करणार त्या दिवशी.
एक संभा जाताना गाडी जरा थोडीशी मागं होती, त्यावेळेला पब्लिक देखील सगळे शांत झालं. आणि ज्यावेळेला व्हिडिओमध्ये ह्याच्यात फिल्ममध्ये बघताना 3-4 गाड्या मारल्या, त्यावेळेला पब्लिक देखील दंगा करायला लागली. मग त्यावेळेला आम्हाला आनंद किती झाला असेल, पब्लिकला एवढा होतोय बाहेरच्या माणसांना.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.